श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आज आपण बघणार आहोत गुरुचरित्राचे पारायण करण्यासाठी काय नियम व अटी आहेत. हे बघा, बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी घाबरतात. का घाबरतात? तर त्यांना अगोदर एवढे नियम सांगितले जातात की ते नियम ऐकूनच ती व्यक्ती म्हणते की माझ्याच्याने गुरुचरित्राचं पारायण होणार नाही. तर मी आज अत्यंत मी जे नियम पाळते, मी ज्या अटी पाळते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे म्हणजे तुम्ही घाबरून जाल असं वगैरे काहीच सांगणार नाही, काहीच नाही. ज्या नॉर्मल मी आज दोन वर्ष झालं प्रत्येक महिन्याला गुरुचरित्राचं पारायण करते आणि जसं मी गुरुचरित्राचं पारायण करत आहे तसं माझ्यासोबत वाईट काहीच झालेलं नाही आहे, सगळं चांगलंच होत आहे. माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात चांगल्याच गोष्टी होत आहेत. आणि हे मी प्रत्येक महिन्याला गुरुचरित्राचं पारायण करत असताना काय नियम मी स्वतः पाळते हे मी आज आपल्यासोबत शेअर करणार आहे. हे बघा, प्रत्येकजण म्हणतात की गुरुचरित्राचं पारायण शनिवारी सुरू करावं, कुणी म्हणतं शुक्रवारी सुरू करावं, कुणी म्हणतं गुरुवारी. पण मी स्वतः पर्सनली मी कधीही कोणताही वार बघून गुरुचरित्राचं पारायण सुरू करत नाही. एवढं आहे की त्या महिन्यामध्ये मला गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं, त्या महिन्यामध्ये ज्या दिवशी माझ्या मनाला वाटेल की आज मला दत्त महाराजांचं पारायण सुरू करायचं आहे, आज मला गुरुचरित्र पारायण कशाही हालतीत सुरूच करायचं आहे, जेव्हा माझ्या मनाला वाटतं की मला आज सुरू करायचं आहे किंवा ज्या दिवशी वाटतं की मला उद्या सुरू करायचं आहे, त्या दिवशी मी गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करते. गुरुचरित्राचं पारायण करताना, पूजा मांडणी करताना असं काहीच नाही की तुम्हाला प्रत्येक गोष्टी हवीच, नागवेलीची पानं हवीच, हे हवं ते हवं, असं काही नाही. बऱ्याच वेळेला काही गोष्टी आपल्याजवळ असतात आणि काही गोष्टी नसतात. त्यामुळे जे साहित्य आहे त्या साहित्यामध्येच गुरुचरित्र पूजेची आपल्याला मांडणी करायची आहे. दत्त महाराजांना आपण काय साहित्य वापरतो याच्याशी घेणं देणं नाही. दत्त महाराजांना आपण किती श्रद्धेने आणि विश्वासाने गुरुचरित्राचं पारायण करत आहोत हे महत्त्वाचे आहे. त्यांची भक्ती आपण किती श्रद्धेने करत आहोत हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर एखादी वस्तू नाही म्हणून जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर असं अजिबात करू नका. तुमचं मन स्वच्छ आहे, तुमचं मन निर्मळ आहे, तुमच्या व्हायब्रेशन्स हाय आहेत, तुम्हाला वाटत आहे की मला गुरुचरित्राचं पारायण करायचंच आहे, मग तुमच्याजवळ एखादी गो वस्तू कमी का असेना, तुम्ही गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करा. फक्त दत्त महाराजांचा फोटो असेल, स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल आणि गुरुचरित्र ग्रंथ असेल तरीही तुम्ही गुरुचरित्राचं पारायण सुरू करू शकता.
हे आता गुरुचरित्राचं पारायण सुरू करताना आपल्याला ही गोष्ट पाळायची आहे की आपल्याला बेडवर झोपायचं नाही आहे, आपल्याला जमिनीवर एक चा चटई अंथरून जमिनीवर झोपायचं आहे सात दिवस. हे आपल्याला करायचंच आहे आणि मीही ही गोष्ट करतेच करते, जमिनीवर झोपायचं आहे. आणि हे गुरुचरित्राचं पारायण करताना हे का सांगितलेलं आहे बघा की लसूण, कांदा हे खायचं खायचं नाही. मी काय करते, बऱ्याच वेळेला हे माझ्याकडून पालन होतंही, म्हणजे मी जाणून बुजून कधीच लसूण कांदा खात नाही, पण बऱ्याच वेळेस एखाद्या भाजीमध्ये वगैरे सगळ्यांसाठी आपण बनवलेली असते तेव्हा खाल्ल्या जातो, तर ठीक आहे तो खाल्ल्या जातो, पण मी असा कच्चा कांदा फोडून ते तोंडी लावते वगैरे मी असं करत नाही. आणि जिथे जेवढं मला अवॉइड करणं शक्य होईल तेवढा मी कांदा लसूण अवॉइड करते, पण बऱ्याच वेळेला ते पूर्णपणे बंद करणं हे माझ्याच्याने शक्य होत नाही. त्यामुळे मी हेही नाही सांगू शकत की मी पूर्णपणे कांदा लसूण त्या सात दिवसांमध्ये खात नाही, कधी कधी खाण्यात येतो आणि याचं मला नुकसान काहीच झालेलं नाही आहे. कारण जेव्हा आपण गुरूचरित्र पारायण करतो त्या शेवटच्या दिवशी ज्याही काही कळत न कळत चुका झालेल्या आहेत त्या सर्वांसाठी आपण दत्त महाराजांची माफी मागत असतो. आणि बघा, जेव्हा आपण तुम्हाला जर शक्य असेल की तुम्ही तुमच्यासाठी वेगळा स्वयंपाक बनवू शकत असाल, बाकीच्यांसाठी वेगळा स्वयंपाक बनवू शकत असाल तर तुम्ही करू शकता. पण बऱ्याच वेळेला काय होतं, मला हे शक्य होत नाही, त्यामुळे माझ्याकडून हे खाल्लं जातं आहे. आणि परत पुढची गोष्ट आहे की आपल्याला परान्न ह्या सात दिवसात घ्यायचं नसतं आणि हे खरंच आहे. मी आजपर्यंत या दोन वर्षामध्ये गुरुचरित्राचं पारायण सुरू असताना परान्न हे घेतलेलं नाही आहे. हा नियम मी पूर्णपणे काटेकोरपणे पाळलेला आहे. जर तुम्हाला बाबा की खूपच काही प्रॉब्लेम असेल, शक्यच नसेल, तुम्ही जेंट्स असाल आणि तुम्हाला शक्यच नाही, तर अशा वेळेला तुम्ही मागवून घेऊ शकता. कारण आपण बघा ज्या आपल्या व्हायब्रेशन्स आहेत त्या एक्सचेंज करतो. तुम्ही जेव्हा हॉटेलमधून मागवता मग आपण त्यांना पैसे देतो आणि त्यांच्याकडून खाणं घेतो, मग हे आपलं कट होतं. तर खूपच जर अडचण असेल तर शक्यतो तुम्ही घरी बनवून खा, पण खूपच जर अडचण असेल तर तुम्ही खाऊ शकता. याच्यामध्ये पण तेच आलं बघा की दत्त महाराजांना आपण किती श्रद्धेने आणि विश्वासाने करतोय हे महत्त्वाचं आहे. कारण तुमच्या घरी जर स्वयंपाक बनवण्यासाठी कोणी नसेल आणि तुम्हाला गुरूचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे तर फक्त परान्न घेऊ नये म्हणून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणं सोडू नका. तुम्ही पारायण करा, तुम्ही श्रद्धेने विश्वासाने करा. बघा, जे पारायण सर्व नियम पाळून जी व्यक्ती करते ना त्यापेक्षा जास्त फायदा तुम्हाला होईल जर तुम्ही अधिक श्रद्धेने आणि विश्वासाने हे पारायण केलं तर.
पुढची गोष्ट कोणती बघा, पुढची गोष्ट अशी की स्त्रियांनी गुरुचरित्राचं पारायण करू नये, हे अशा मला खूप साऱ्या कमेंट येतात. असं काहीच नाही, काहीच नाही. मी स्त्री आहे, मी महिला आहे, मी मुलगी आहे, मी दोन वर्षापासून प्रत्येक महिन्याला गुरुचरित्राचं पारायण करते आणि जेव्हापासून मी गुरुचरित्राचं पारायण करायला सुरुवात केली आहे तेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात चांगल्याच गोष्टी घडत आहेत, सगळ्या चांगल्याच. माझ्या मते बघा, मला असं वाटतं आणि ग्रंथातही असं सांगितलेलं आहे की पूर्वीच्या काळी कसं बायकांना खूप कामं असायची, मुलं बाळं जास्त असायची, दुरून पाणी आणावं लागायचं, त्यांना घरी जात्यावर वगैरे सगळं करायला लागायचं आणि मग काय व्हायचं, सगळा दिवस त्यांचा कामामध्ये जायचा आणि त्या दिवसभर म्हणजे त्यांचा किचनमध्ये, किचनच्या कामामध्ये, प्रत्येकासाठी प्रत्येकाच्या गोष्टी करण्यामध्ये जायचा. आणि कदाचित यामुळे असं सांगितलेलं असेल की महिलांनी गुरुचरित्राचं पारायण करू नका, कारण मूल बाळ घरात येणार जाणार आणि स्वयंपाक या सगळ्यातच त्या स्त्रीचा वेळ जायचा. कदाचित त्यामुळे असावं असं मी जे गुरुचरित्र ग्रंथ वाचन करते त्यामध्येही दिलेलं आहे, त्या लेखकांनी लिहिलेलं आहे की कदाचित या गोष्टींमुळे आणि त्यावेळी त्यांना कसं सोवळं पाळणं वगैरे हे शक्य नसायचं ह्या सगळ्या गोष्टीमुळे, म्हणून त्यांना सांगितलेलं असावं की महिलांनी गुरुचरित्र पारायण करू नये असं असेल. कारण वेगळंही असू शकतं, पण असं असेल. आणि मी जे ग्रंथ वाचते त्यामध्येही हे दिलेलं आहे. त्यामुळे आपली श्रद्धा, विश्वास महत्त्वाचा. तुमच्या मनामध्ये गुरुचरित्र वाचायची श्रद्धा आहे, विश्वास आहे, तुमचा पूर्ण विश्वास आहे की मी जर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं तर माझ्या सर्व समस्या दूर होतील, हा दृढ विश्वास तुमच्या मनात असेल तर तुम्ही नक्कीच गुरुचरित्राचं पारायण करा आणि तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केल्यानंतर तुमची ती समस्या शंभर टक्के दूर होणारच आहे. बघा, हे आहेत नियम आणि अटी ज्या मी पाळते. खूप अवघड काहीच नाही. तुम्हाला जर वाटलं तर मी तुम्हाला काय करते, जे दिलेलं आहे पूर्ण लाईननी एक टू दहा असं पहिला नियम, दुसरा नियम, तिसरा नियम असाही व्हिडिओ बनवून टाकू शकते. तुम्हाला जर हवा असेल तर मी तसा टाकेलही, पण मी या व्हिडिओमध्ये मी जे नियम पाळते आणि ते अगदी साधे आणि सोपे आहेत, यामुळे मला कोणतंही नुकसान झालेलं नाही आहे, ते नियम मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि जर तुम्हाला वाटतच असेल की जे बाबा नियम क्रमांक एक, नियम क्रमांक दोन, नियम क्रमांक तीन असे नियम मी तुम्हाला सांगावेत तर तसे हे नियम मी तुम्हाला सांगेल. तसे जर तुम्हाला नियम हवे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तसाही व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवेल. पण त्याने काय होईल, तुम्ही पारायण सुरू करण्याच्या अगोदरच घाबरून जाल आणि तुम्हाला पारायण करण्याची भीती वाटेल.
त्यामुळे मी हे अगदी साध्या सोप्या शब्दांमध्ये तुम्हाला नियम सांगितलेले आहेत आणि यासोबत अशीच बरीचशी माहितीही सांगितलेली आहे, माझे अनुभवही सांगितलेले आहेत. तर मग बघा, नक्कीच या नियम जे सांगितलेले आहेत तुम्हाला शक्य आहेत त्या नियमांचं पालन करा आणि गुरूचरित्र पारायण करण्याला सुरुवात करा. आणि आयुष्यामध्ये आलो आहोत तर गुरुचरित्राचं पारायण आपण वर्षातून एक तरी किमान केलंच पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं राहिलं, याविषयी खूप कमेंट्स येतील, ते म्हणजे ताई सुतक पातक मासिक पाळी आली तर कसं करायचं. अर्थात सुतक पातक मासिक पाळी असेल तर गुरुचरित्राचं पारायण करायचं नाही. गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला सोवळं पाळणं महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण गुरूचरित्र पारायण सुरुवात करतो, ज्या दिवशी आपण गुरूचरित्र पारा पारायणाला सुरुवात करतो त्या दिवशी आपल्याला पाण्यामध्ये गोमूत्र आणि मीठ टाकून आपली पूर्ण घर पुसून घ्यायचं आहे. जिथे आपण पूजा मांडणार आहोत तिथेही आपल्याला गोमूत्र टाकून पुसून घ्यायचं आहे. आणि या सात दिवसांमध्ये जर आपल्या घरात कोणाला मासिक पाळी आली, पिरियड्स आले तर त्यांना बाजूला बसवायचं आहे. या सात दिवसांमध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नॉनव्हेज खायचं नाही आहे, अजिबात खायचं नाही, घरी बनवायचं सुद्धा नाही आहे. या सात दिवसांमध्ये आपल्याला शक्य होईल तेवढं सात्विक भोजन आपल्याला करायचं आहे. आणि हे सात दिवस जर तुम्हाला शक्य झालं तर रोज आपण पाण्यामध्ये गोमूत्र टाकून आपली फरशी पुसायची आहे. फक्त गुरुवार सोडायचा आहे, गुरुवारी फरशी पुसायची नाही आहे. गुरुवार सोडून रोज या सात दिवसामध्ये आपल्याला गोमूत्र टाकून फरशी पुसायची आहे. गोमूत्र आपल्या घरात शिंपडायचं आहे. दिवसभरात तुम्हाला शक्य झालं तर श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. आणि दत्त महाराजांच्या समोर बसून किमान पंधरा मिनिटं तरी आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा असं भजन करायचं आहे. कारण दत्त महाराजांना भजन म्हणलेलं खूप आवडतं, म्हणून एक पंधरा मिनटं तरी चला झालं नाही पाच मिनटं तरी किमान दत्त महाराजांच्या आपल्या पूजेसमोर बसून आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा जप करायचा आहे, हा मंत्र म्हणायचा आहे. आणि चुकून माकून जर कोणता नियम माझ्याकडून सांगणं राहिलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तो नियम सांगेलच. कारण हे मी तुम्हाला मी जे नियम पाळते ते सांगितलेले आहे, त्यामुळे मला जे जे आठवलं ते ते सांगितलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर नियम क्रमांक एक ते नियम क्रमांक दोन असा बघूनही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवून टाकेलच, पण हे अत्यंत साध्या सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. म्हणजे हे नियम ऐकून तुम्हाला गुरूचरित्र पारायण करण्याची भीती वाटणार नाही असं मला वाटतं. तर बघा, हे जे नियम आहेत हे पाळा, गुरुचरित्राचं पारायण करा. श्री स्वामी समर्थ.